शेतकऱ्यांसाठी आज दिनांक एकोणीस मे वार रविवार आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण फक्त व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. अखेर एकशे बावन्न आधारभूत धान खरेदी केंद्रांना मिळाली परवानगी. शेतकऱ्यांना मिळणार आधार, धान साठवणुकीचा प्रश्न मात्र कायम. सध्या जर एकंदरीत पाहायला गेलं तर सध्या स्थितीला एकशे बावन्न आधारभूत धान खरेदींना परवानगी मिळालेली आहे. घामाचे दाम झाले लाखावर तरी सालगडी काही मिळेना. सध्याची स्थिती शेतीचे उत्पन्न होते तोट्यातच. सध्याला जर पाहायला गेलं तर अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे की गामा घामाचे दाम दुप्पट परंतु जे आहे ते लाखावर तरीही सालगडी काही मिळत नाहीये. म्हणजे शेतकऱ्यांना सालगडीची गरज आहे परंतु सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कोणीही सालगडी आपल्याला पाहायला मिळत नाही. मृगाचा कोल्हा आणि चित्राची म्हैस यंदा तरी शेतकऱ्यांना तारणार का? पूर्वतयारी सुरू. खरीप हंगाम सुरू होण्यास काही दिवसांचा अवधी. सध्या पाहायला गेलं तर बी बियाणे खरेदी करताना घ्या काळजी. सध्याला जर एकंदरीत स्थिती पाहता आता जे आहे ते आता आपल्याला बी खरेदी करताना जे आहे ते एकदा चेक करावं लागेल, कारण की सध्या बोगस बियाणे देखील आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. व शेतकरी मित्रांनो, मृगाचा कोल्हा आणि चित्राची म्हैस यंदा शेतकऱ्यांना तारणार का असा प्रश्न. कांद्याच्या दोन वाणांची मंगळवारपासून विक्री. फुले समर्थक वाणाची वैशिष्ट्ये. आता पाहायला गेलं तर कौतुकास्पद राहुरी कृषी विद्यापीठाने केले विकसित. सध्या स्थितीला जे आहे ते कांद्याच्या दोन वाणांची मंगळवारपासून विक्री आपल्याला पाहायला मिळणार आहे. मागील वाण देखील आपल्याला काही चांगले पाहायला मिळालेले आहे, परंतु सध्या स्थितीला पाहिलं तर अजून दोन वाहनं जे आहे ते मंगळवारपासून आपल्याला विक्रीसाठी पाहायला मिळू शकतात. अशी विक्री जी आहे ती राहुरी कृषी विद्यापीठाने आता जे आहे ते विकसित करून चालू केलेली आहे. शेतकऱ्यांनी घरचेच बियाणे वापरण्यावर द्यावा भर. जिल्हास्तरीय खरीप हंगामपूर्व आढावा बैठकीत संचालकांचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी आता घरचेच बियाणे जे आहे ते वापरण्यावर भर द्यावा, कारण बाजारामध्ये काही ठिकाणी आपल्याला बोगस बियाणे देखील पाहायला मिळत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता गेल्या वर्षीचे जर सोयाबीनचे व इतर कायाचे बियाणे असतील तर तेच वापरण्यावर जास्तीत जास्त भर दिले तर चांगले राहील. कांदा द्राक्ष निर्यातीचा खर्च कमी होणार. निवडणुकीनंतर कांदा प्रश्नी तोडगा काढू, नितीन ग नितीन गडकरी यांचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर सद्यस्थितीला देशभरात महागाईचं जे आहे ते उभारणी जोरात पाहायला मिळत आहे. महामार्गाची स्थिती आपल्याला चांगल्या प्रकारे जे आहे ते दिसत आहे. सध्या एकंदरीत त्यांनी असं सांगितलेलं आहे की कांदा द्राक्ष निर्यातीचा खर्च देखील कमी होणार आहे व तसेच त्यातली त्यात निवडणुकीनंतर जे आहे ते कांदा प्रश्नी तोडगा देखील काढू असे देखील त्यांनी आवाहन केलेले आहे.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, शहाण्णव हजार शेतकऱ्यांना जे आहे ते मिळणार एकशे वीस कोटी, बळीराजासाठी एक दिलासादायक बातमी. आता जर पाहिलंच असेल आपण जे आहे ते थंबनेलवरती लिहिलेलं आहे की बळीराजाला मदत मिळणार, तर त्यासाठी आता शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच पैसे जमा होणार आहेत. तसेच भोकरदन तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे देखील जमा झाल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. जिल्ह्यात दोन हजार चारशे दहा कोटींच्या पीक कर्ज वाटपाचे नियोजन, डीसीसी राष्ट्रीयकृत बँकांना देणार उद्दिष्ट. आता जर शेतकरी मित्रांनो एकंदरीत पाहायला गेलं तर जिल्ह्यामध्ये आता सध्याला आपले बीड जिल्ह्यातील परिस्थिती पाहायला मिळत आहे. सध्या त्या ठिकाणी दोन हजार चारशे दहा कोटींचे पीक कर्ज वाटपाचे नियोजन आपल्याला पाहायला मिळत आहे. डीसीसी राष्ट्रीयकृत बँकांना जे आहे ते उद्दिष्ट देणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. कुठे पाऊस तर कुठे ऊन, चारा टंचाई तसेच आंब्यावर होत आहे मोठ्या प्रमाणात परिणाम. सध्या पाहायला गेलं तर काही ठिकाणी उन्हाचा तडाखा वाढलेला आहे, तर काही ठिकाणी धुवाधार पावसाची बॅटिंग सुरू आहे. एकंदरीत त्यातली त्यात पाहायला गेलं तर याचा परिणाम आंब्यावर देखील बसत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये आपल्याला काही ठिकाणी टा चारा टंचाई देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. सॉरी शेतकरी मित्रांनो, टंचाई अशी स्थिती आपल्याला राज्यात दिसून येत आहे. म्हणजे सध्या स्थितीला पाहायला गेलं तर दुष्काळाचे परिणाम राज्यामध्ये आपल्याला खूप ठिकाणी जे आहे ते पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांसाठी आता जी काय खुशखबर आहे ते आता आपण सविस्तर पाहणार आहोत. शहाण्णव हजार बळीराजाला जे आहे ते आता एकशे वीस कोटी रुपये मिळणार आहेत. आता शेतकरी मित्रांनो, आता केवायसी जर तुम्ही केली असेल तर तुमच्या खात्यात लवकरच मदत येईल. तसेच पाहायला गेलं तर खरीप रब्बी हंगामातील विमा तक्रारी केल्यानं मिळणार मोबदला अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. आता पाहायला गेलं तर खरीप रब्बी हंगामातील हे विमा आपल्याला भेटण्याची शक्यता आहे. तसेच पाहायला गेलं तर आता एकशे वीस कोटींची मदत आपल्याला शेतकऱ्यांना पाहायला मिळत आहे. हा राज्य सरकारचा एक दिलासादायकच निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर ही एक शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी आहे व पुढील महिन्यात देखील शेतकऱ्यांना मोठ्या खुशखबर देखील मिळणार आहेत. खरीप हंगामात अडुसष्ट हजार हेक्टरवर होणार यंदा पेरणी. तालुक्यात मान्सूनपूर्व मशागतीच्या कामांना आला आहे मोठ्या प्रमाणामध्ये वेग. सुरुवातीलाच पाहायला गेलं तर अशी स्थिती आपल्याला राज्यातील विविध भागात पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात मराठवाड्यामध्ये आता जे आहे ते अडुसष्ट हजार हेक्टरवर जे आहे ते पेरणी होणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. अशी स्थिती जर आता पाहायला गेलं तर मराठवाड्यातील हा जिल्हा जर पाहायला गेला तर आपल्याला धाराशिव तसेच बीड जिल्ह्याची अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर यावर्षी अडुसष्ट हजार हेक्टरवर पेरणी होण्याचे उद्दिष्ट देखील तज्ज्ञांनी सांगितलेले आहे.
अवकाळी पावसामुळे पंचवीस लाखांचा फटका, कांदा भाजीपाला खराब, घरांचे पत्रे उडाल्याने नुकसान, पंचनामे करण्याचे अप्पर तहसीलदारांचे आदेश. जर आता शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं तर अवकाळी पावसामुळे पंचवीस लाखांचा फटका बसलेला आहे. म्हणजे हा फटका जे आहे ते खूपच किंमत आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर त्यातली त्यात कांदा भाजीपाला खराब झाल्याचं देखील स्थिती दिसून आलेली आहे. घरांचे पत्रे उडालेले आहेत, त्यामुळे देखील नुकसान झालेले आहे. पंचनामे करण्याचे आदेश देखील देण्यात आले आहेत. आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी म्हणजे आता शेतकरी मित्र म्हणत होते की बातमी तर दिलेली आहे परंतु शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येत नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, आता भोकरदन तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर जे आहे ते अनुदान जमा झालेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आलेले आहेत. आता असं नसतं की पैसे देण्यात येत आहेत म्हणजे राज्यातील सर्व शेतकऱ्यांना लगेच एकाच दिवसात देण्यात येतील. जो निर्णय ठराविक झालेला आहे त्याच जे आहे ते त्यावरच पैसे मिळतात. सध्या पाहायला गेलं तर भोकरदन येथील शेतकऱ्यांच्या खात्यावर आता अनुदान जमा झालेले आहे. शेतकऱ्यांना आर्थिक भूदंड देखील पाहायला मिळत होता, परंतु आता केवायसी मुळे जी आहे ती ही रक्कम मिळालेली आहे. ज्यांनी केवायसी केली नसेल त्यांनी केवायसी करून ठेवायची आहे, कारण जी मदत सरकार देईल ती तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होईल. बळीराजाचे सव्वीस कोटी पन्नास लाख आचारसंहितेच्या कचाट्यात. सध्या पाहायला गेलं तर अशी स्थिती पाहायला मिळत आहे, कारण आचारसंहितेमुळे शेत आता सरकारला जास्त काही मोठ्या प्रमाणामध्ये निर्णय घेता येणार नाहीयेत, कारण सध्या आचारसंहितेचे उल्लंघन करून जमत नाही. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर बळीराजाचे सव्वीस कोटी पन्नास लाख आचारसंहितेच्या कचाट्यात अडकल्याची स्थिती दिसून येत आहे. तसंच जर पाहायला गेलं तर आता अवकाळी पावसामुळे देखील नुकसान झालेले आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर केळी पपईचे सर्वाधिक नुकसान आपल्याला पाहायला मिळत आहे. खरीपातील भरपाई रब्बीत अशी स्थिती दिसून येत आहे. तसेच आता पाहायला गेलं तर एकंदरीमध्ये आता राज्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यातली त्यात असं देखील सांगण्यात येत आहे की केळी व पपईचे इतर पिकांपेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. तर आता हे पैसे जे आहेत ते सध्या आचारसंहितेमुळे अडकलेले आहेत. नंतर शेतकऱ्यांना मदत मिळणार हे तर फिक्सच आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरच मदत मिळेल. आता सोयाबीनच्या दराबाबत अपडेट. सध्या स्थितीला लासलगाव विंचूर या ठिकाणी चार हजार पाचशे त्रेपन्न रुपयांपर्यंत कमाल दर सोयाबीनला मिळत आहे. तसेच या ठिकाणी आवकेचा विचार केला तर आवक तीनशे शहात्तर क्विंटल आलेली होती. किमान दर तीन हजार रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास. तर आता अशी स्थिती आपल्याला लासलगाव विंचूर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच बाजार समिती उदगीर या ठिकाणी पाहायला गेलं तर दोन हजार सातशे पन्नास क्विंटलची आवक येऊन या ठिकाणी जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे ऐंशी तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे चाळीस रुपयांचा मिळालेला आहे. या ठिकाणी किमान दराचा विचार केला तर किमान दर चार हजार पाचशे रुपयांचा उदगीर या बाजार समितीमध्ये मिळतानाच दिसून येत आहे.
एक छोटीशी financial share market stock market बाबत अपडेट आहे, ट्रेडिंग विषयी, अर्निंग विषयी. सध्या पाहायला गेलं तर आता रविवार असल्यामुळे मार्केट बंदच होते. स्थिती काय जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळालेली नाहीये. सध्या जर पाहायला गेलं तर आता या चॅनलवरती share market, stock market, trading, financial, इतर अर्निंग विषयी, शेतीविषयक संपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. त्यासाठी फक्त एकच काम करायचे आहे, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. तर चला आता आपण इथेच थांबू, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.